नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे साबुदाण्याची खीर. तर इथं मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे, तो भिजवून घेतलेला आहे, की अर्धा तास भिजवलेला आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. तर इथे काजू आणि बदामाचे काप आहेत, तळून घेते. आता हे तळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेते आणि आपण परतून घेते दोन मिनटं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेते. झाकण झाकते. आता दोन मिनटं झालेली आहेत, हलवून बघूया साबुदाणा. याच्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, अगदी थोडंसंच पाणी टाकलं होतं मी. आता याच्यामध्ये दूध टाकून घेऊया साईसकट. सगळं मिक्स करून घेते. आता साखर टाकून घेते. थोडंसं मीठ, सगळं मिक्स करून घेते. पुन्हा आणि दोन मिनटं झाकून ठेवते.
आणि दोन मिनटं झाकून ठेवली होती. आता छानपैकी आपली खीर शिजून तयार. त्याच्यामध्ये वेलची टाकून घेते. अशा प्रकारे आपली झटपट खीर तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.